बातमी आहे Ramdas Kadam यांच्या वक्तव्यासंदर्भातील. मुंबई गोवा महामार्गावरून कदम आणि Ravindra Chavan यांच्यामध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. चमकोगिरी नको, कामं करा, Ramdas Kadam यांनी Ravindra Chavan यांना हा टोला लगावलेला आहे. तर दुसरीकडे मंत्री Ravindra Chavan यांनी देखील Ramdas Kadam यांना जशास तसं उत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. रामदास कदमांना महत्त्व नाही असं देखील Ravindra Chavan यांनी या टीकेला उत्तर दिलेलं आहे.
नाही, फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊया कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघवत नाही.
आणि दरम्यान मंत्री Ravindra Chavan यांनी देखील Ramdas Kadam यांना जशास तसं उत्तर दिलेलं आहे, ते देखील पाहूयात.
कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते, काय केलं? कधी कोणतं काम केलंय? एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना. एक काम, एक काम केलंय, मी हे काम केलंय पस्तीस चाळीस वर्षामध्ये. काय केलंय? काहीच कोकणासाठी केलं नाही. आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धवजी होते, त्यांनी त्यांना फार महत्व दिलं. आता कोण महत्व देणारे राहिले नाहीत, विसरून जा आता ते सगळं. असं जे बोलतायत ना, मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन, युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त Ravindra Chavan याचा नाही. युती धर्म पाळण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो. जशास तसं उत्तर द्यायला Ravindra Chavan हा समर्थ आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे. त्यांनी कधी ते सांगावं.